Tata ब्लूस्कोप स्टीलच्या Shelter for All उपक्रमानिमित्त पुण्यामध्ये चर्चासत्र संपन्न. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपक्रमाचे केले कौतुक. कलर कोटेड स्टील उद्योग क्षेत्रातील आघाडीची कंपनी Tata ब्लूस्कोप स्टीलने पुण्यातील प्रारंभ कार्यक्रमामध्ये आपल्या Shelter for All उपक्रमाचा नुकताच शुभारंभ केला. विविध क्षेत्रामध्ये एक मजबूत आणि आदर्श छत प्रदान करण्याच्या उदात्त भावनेने प्रेरित या उपक्रमाच्या शुभारंभप्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी एक पॅनल डिस्कशन पार पडले, ज्यामध्ये उपस्थित प्रत्येकाने शाश्वत विकास आणि समुदाय उन्नतीच्या संकल्पनेचे आपले अनोखे दृष्टिकोन मांडले. पद्मश्री आणि भारताचे पहिले पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते मुरलीकांत पेटकर यांनी अडीअडचणींवर मात करून विजय मिळवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची गाथा सर्वांना सांगितली. महामेट्रोचे डायरेक्टर ऑपरेशन्स अतुल गाडगीळ यांनी परवडण्याजोगी घरे आणि शहरी विकास यातील महत्त्वपूर्ण संबंध समजावून सांगितले. पुणे मेट्रोचे उदाहरण देत त्यांनी प्रमुख शहरी प्रकल्पांमध्ये शाश्वत व सहज उपलब्ध होतील अशा गृह उपाययोजनांना सामावून घेणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. पुण्यातील चैतन्य महिला मंडळामार्फत सामाजिक कार्य करणाऱ्या ज्योती पठानिया यांनी गृहसुविधांच्या सामाजिक पैलूंवर प्रकाश टाकला. वंचित वर्गातील महिला आणि मुलांना पाठिंबा पुरवण्यासाठी सरकारमार्फत करण्यात येत असलेल्या प्रयत्नांना चालना देण्यामध्ये स्वयंसेवी संघटना निभावत असलेल्या भूमिकेबद्दल त्यांनी सांगितले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या विविध समित्यांवर काम केलेले आणि अनेक कॉर्पोरेट संघटनांसाठी चीफ इकॉनॉमिस्ट म्हणून कार्यरत अजित रानडे यांनी भारताच्या प्रगतीबद्दल माहिती दिली आणि अर्थव्यवस्थेबाबत आपली वैयक्तिक मते मांडली. इन्कम टॅक्स कमिशनर संग्राम गायकवाड यांनी भारताच्या विकसित आर्थिक परिदृश्याचा सखोल आढावा घेतला. ते म्हणाले, मजबूत आणि सर्वसमावेशक भविष्याकडे घेऊन जाणारा भारताचा मार्ग सूक्ष्म आर्थिक घटकांशी जोडलेला आहे. Tata ब्लूस्कोप स्टीलचे मॅनेजिंग डायरेक्टर अनुपकुमार त्रिवेदी यांनी सांगितले की, Tata ब्लूस्कोप स्टीलच्या Shelter for All असा आहे, ज्यामध्ये सजीव व निर्जीव सर्वांना निवारा पुरवण्याचा समावेश आहे. प्राण्यांसाठी निवारा, विमानांसाठी हँगर्स, जहाजांसाठी डॉक किंवा इतर सुविधा, मेट्रो स्टेशन्स आणि समाजाच्या इतर गरजा. थोडक्यात सांगायचे झाल्यास सर्वांसाठी निवारा पुरवण्याचे उद्दिष्ट घेऊन आमचा हा नवीन उपक्रम सुरू करण्यात आला आहे, असे ते म्हणाले.
नमस्कार. Tata ब्ल्यूस्कोप स्टील तर्फे सर्वांचं स्वागत. Tata ब्लूस्कोप स्टीलचे जमशेदपूरमध्ये एक प्लांट आहे, अंगुल आणि खोपोली इथं सुद्धा प्लांट आहे की जिथं आम्ही ऍक्च्युली कलर कोटेड स्टील बनवतो. कलर कोटेड स्टीलचा वापर हा रंगीत पत्रे याच्यासाठी मार्केटमध्ये केला जातो. संपूर्ण भारतामध्ये अ, सात ठिकाणी वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्शन सेंटर्स आमचे आहेत आणि आज आम्ही जे इथं लोकार्पणाचा कार्यक्रम करतोय तो म्हणजे एक टॅब्ल्यूज, हे एक आमचं इंटरनल न्यूज लेटर आहे.
Sorry for that.
Internal news letter
Hello, check, check.
हे अ, पूर्ण इंडस्ट्रीसाठी, रुफिंग इंडस्ट्रीज त्यासाठी, ज्याच्यामध्ये एक्सपर्ट इंडस्ट्री आम्ही ब्रॉडली बघायला गेलं तर इन्फ्रास्ट्रक्चर स्पेसमध्ये आहे आणि याच याला अनुसरून Shelter for All हा कन्सेप्ट सुद्धा आम्ही आता सध्या कंपनीमध्ये ड्राईव्ह करतोय. नुसतं छत नाही, तर त्या छताबरोबर सोल्युशन्स द्यायचे आणि फक्त शेल्टर म्हणजे फक्त पत्रे आणि वरचं रूफ हे नसताना संपूर्ण सोल्युशन द्यायचं. आणि शेल्टर Shelter for All म्हणजे मग त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल्स येतील, निवासी येतील, इन्फ्रास्ट्रक्चर्स येतील, एअरपोर्ट्स आहेत, बुलेट ट्रेन प्रोजेक्ट्स आहेत, हे संपूर्णपणे हे या संपूर्ण इनिशिएटिव्हच्या अंडर कव्हर केले जातात. हा आजचा प्रोग्रामचा महत्वाचा उद्देश आहे.
तो जैसा कि मिस्टर सी आर कुलकर्णी ने बताया, आ, हमारा Tata ब्लूस्कोप स्टील जो जो हमारे कलर कोटेड प्रोडक्ट की एरिया में जो इंडस्ट्री है, तो ये हम लोग हमारा एक्चुअली लार्जर मिशन है to you know to align all our uh, you know activities with larger purpose of providing shelter for all. जैसा इन्होंने बताया, जब हम कहते हैं Shelter for All या आश्रय, तो it is not limited only to, ये केवल अपने uh, लोगों के तक नहीं लिमिटेड है, इसके बियॉन्ड भी जाता है. जब हम कहते हैं जब एनिमल हस्बेंड्री है तो उसके लिए शेड्स हुए हमारे. अगर आप अगर हम कम्युनिटी में जाते हैं तो मान लीजिए कुछ ट्राइब्स हैं, नोमैडिक ट्राइब्स हैं, उनके शेल्टर के लिए हमारे बहुत कुछ हम लोग काम कर रहे हैं. जैसे एक जोलॉजिकल गार्डन है तो वहां पे काफी सारे पक्षी, पशु. So it is not just limited to, I would say, uh, people per se. It is uh, and it goes beyond the uh, India, yes, of course.
Touring India.
And uh, ये ये तो है और इस दिशा में हम लोग अभी काफी काम कर रहे हैं और हर एक्टिविटी, हर इनिशिएटिव को हम चाह रहे हैं कि ये लार्जर पर्पस से अलाइन करे.
तो आज हम लोग एक बड़ा दिन है हम लोगों के लिए. Today is a big day for us because we are launching our external newsletter, which is for which the event is known as प्रारंभ. हम आरंभ कर रहे हैं एक नई नई इनिशिएटिव आरंभ करने वाले हैं. एक्चुअली Tata ब्लूस्कोप स्टील, जैसा आप सबको पता है, ये इक्वल जॉइंट वेंचर है Tata स्टील और ब्लूस्कोप स्टील ऑस्ट्रेलिया. तो इसमें बहुत सारी बहुत सारी जो ये ब्लूस्कोप पहली कंपनी थी जिसने स्टील में वैल्यू ऐड करना का टेक्नोलॉजी लेके आए थे और वही टेक्नोलॉजी Tata स्टील के साथ हम लोग इंडिया में लेके आए हैं. और अब हमें यहाँ पे दो मतलब करीब अठारह साल हो चुके हैं यहाँ भारत में आके और इसमें हमने बहुत बहुत सारे क्षेत्रों में हम लोगों ने अपना योगदान दिया. We have contributed in lot of lot of sectors, lot of initiatives were driven, and latest among that is Shelter for All. Shelter for All, जिसे हम छत सबकी कहते हैं, इसमें हम लोग ये कहना चाह रहे हैं कि छत सबके लिए इंपॉर्टेंट है, चाहे वो इंसान हो या जानवर हो या इवन मशीन हो, सबके लिए जरूरी है और उसकी इंपॉर्टेंस अपने आप में बहुत ज्यादा होती है. और ये एक इनिशिएटिव हम वो उसकी तरफ जैसे हम लोग आ, उसकी तरफ हम लोग उसका एक ध्यान देना चाह रहे हैं और ये सबका एक तरह से हक है कि उसकी एक अच्छी छत होनी चाहिए. और इसमें हम लोगों ने Shelter for All जब कहते हैं तो इसमें हम अपने प्रोडक्ट्स जो लाए हैं, ये बहुत ही एनवायरमेंट फ्रेंडली प्रोडक्ट्स हैं.